नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राजेश विटेकर आहेत आणि आज पोखर्णी गटातून जे भारतीय जनता पार्टीचे ते विलास बाबर त्यांनी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये तिकीट घेऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. आज दादांनी त्यांना न्याय दिला आहे. काय सांगाल दादा?
विलास बाबर साहेब हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचे अत्यंत एकनिष्ठ आणि विश्वासू कार्यकर्ते होते. मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीचा धर्म पाळला आणि एक चांगल्या पद्धतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महायुती म्हणून त्यांनी सहकार्य केलं. परंतु मी सुरुवातीला चार महिन्यापूर्वी जिल्हा परिषद निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर त्यांना पक्षानं, भारतीय जनता पक्षानं फॉर्म द्यावा, त्यांना त्या ठिकाणी जागा द्यावी आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करावं असं मी जाहीर केलं होतं. आणि जर भारतीय जनता पक्षानं तशा पद्धतीची उमेदवारी त्यांना दिली असती तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या गटातून निवडणूक लढणार नव्हता, अशा पद्धतीची भूमिका मी जाहीर केली होती. परंतु काय म्हणजे काय कारण त्यांच्या अंतर्गत माहीत नाही, पण त्यांना त्या ठिकाणी विलास बाबर साहेबांना भारतीय जनता पक्षाकडनं डावलण्यात आलं आणि मी त्यांना त्या ठिकाणी आज माझ्या पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संधी दिलेली आहे.
धन्यवाद.